सातारा शहराच्या पूर्वेला संगम माहुली येथून ही वाहणारी कृष्णा आणि वेण्णा नदी. या वेण्णा आणि कृष्णा नदीच्या संगमावर हे आहे छत्रपती शाहू महाराज थोरले यांचे समाधीस्थळ. या समाधी स्थळाच्या भोवती सध्या वेण्णा नदीचे पाणी वाहत असून पलीकडच्या बाजूस कृष्णा नदीचे पाणी वाहत आहे. उन्हाळ्यात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने साधारणपणे 70 ते 80 वर्षाच्या काळात पहिल्यांदाच नदीला पूर आला आहे, असे इथले जाणकार लोक सांगतात. सध्या समोरील असलेल्या क्षेत्र माहुली घाटाच्या पायऱ्यांना सुद्धा पाणी लागले असून क्षेत्र संगम माहुली येथील काशी विश्वेश्वर मंदिराच्या पायऱ्यांना पुराचे पाणी लागलेले दिसत आहे. हे पाणी पाहण्यासाठी काही लोक इथं सध्या येत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात जो पाऊस पडला त्यामुळे चक्क कृष्णा आणि वेण्णा या दोन्ही नदीला पूर आला आहे. तुम्हाला या समाधी स्थळाभोवती जे पाणी दिसते आहे ते नदीचे पात्र आहे. ही वेण्णा नदी जरी पात्र असले तरी वेण्णा नदी समाधी स्थळाच्या पलीकडच्या बाजूस वाहत असते, पण पाणी जास्त आल्याने वेण्णा नदीच्या पात्राने त्याचा मार्ग बदलून ते समाधी स्थळाच्या सभोवतालून वाहत आहे. समाधी स्थळाच्या पलीकडे तुम्हाला जे खुली जागा दिसते त्या जागेच्या पलीकडील बाजूस एक छोटेसे पात्र आहे. जे समोर झाड दिसतात त्या झाडांच्या खालून वेण्णा नदीचे पात्र वाहते, पण त्या पात्रात पाणी मावेना झाल्याने नदीने आपले पात्र बदलून समाधीच्या सभोवातून मार्ग काढला आहे. या दोन्ही नदीचे पाणी इथं एकत्र येत असून इथं समोरच्या बाजू जो घाट दिसतो त्या घाटाच्या तिथं एक संगम तयार केला असून तिथं भोवरा तयार झाला आहे.
पलीकडे पायरीवर बसून काही लोक हे नदीचं पुराचं दृश्य बघत आहेत. काशी विश्वेश्वर मंदिराच्या पायरीवरून वाहणारे हे वेण्णा नदीचं पात्र. खरं तर वेण्णा नदीचं पात्र हे जरी असलं तरी पाण्याचा प्रवाह मात्र पलीकडे जे मंदिर दिसतंय त्या मंदिराच्या शेजारून वाहत असायचा. पण पावसाचं एवढं मोठं पाणी नदीच्या पात्रात शिरल्याने नदीचा प्रवाह दोन ठिकाणी विभागला गेला आणि एका प्रवाहाचे दोन प्रवाह होऊन ते पाणी दोन्ही बाजूनी वाहू लागलं. तुम्ही आता बघत असाल तर तुम्हाला समोर जे चित्र दिसतंय ते दोन प्रवाहाचं आहे आणि दोन्हींच्या मध्ये एक खुली जमीन आहे. ही वेण्णा नदी असून या वेण्णा नदीला पलीकडे कृष्णा नदीचे पाणी येऊन मिळते आणि या ठिकाणी दोन्ही नदीचा संगम होतो. या संगमात दोन्ही नदीच्या पाण्याच्या प्रवाहाने एक कायमस्वरूपी भोवरा तयार झाला आहे. छत्रपती शाहू महाराज थोरले यांची ही समाधी पाण्याखाली गेली आहे आणि समाधीभोवती सर्वत्र पाणीच पाणी आहे.